शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सर्वात मोठे तीन निर्णय सरकारने घेतलेले आहेत, ते देखील आता आपण पाहणार आहोत व लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होणार आहेत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या व हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात बातम्या. मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करा, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. सद्यस्थितीला मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झालेले आहे. यासह मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या विदर्भासह इतर भागातील जिल्हे किंवा तालुक्यांमध्ये नुकसानीचे पंचनामे आणि मदतीची कार्यवाही त्वरित करण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. सोयाबीनला पाच हजार रुपयेपेक्षा अधिकचा दर ठेवण्याचे प्रयत्न. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनचे दर जर अशा प्रकारे ठेवले तर शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होईल, कारण की गेल्या वर्षी सोयाबीनला चांगला दर मिळत नव्हता. चार हजार तीनशे रुपयांपर्यंतच बाजारभाव पाहायला मिळत होता. सगळं खरडून गेलं, वीस वर्षात असं नुकसान पाहिलं नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हा खूपच मुसळधार पाऊस झालेला आहे. अशा प्रकारचे नुकसान पाहिलेले नाहीये, कृषी मंत्री स्वतः म्हणालेले आहेत. सध्या स्थितीला सगळंच खरडून गेलेलं आहे, शेतकऱ्यांचं काहीच राहिलेलं नाहीये. वीस वर्षामध्ये असं सर्वात मोठं नुकसान पाहिलेलं नाहीये, असं मुख्य हे कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हटलेले आहेत. आता सध्या स्थितीला मदत केव्हा मिळणार याकडे लक्ष. लाख रुपये नुकसान भरपाई, शंभर टक्के पीक विमा लागू करा, शेतकऱ्यांची मागणी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टीचा प्रचंड फटका बसलेला असून शेतकऱ्यांचे संपूर्ण पिके अतिवृष्टीमुळे गेले असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. सध्या स्थितीला कृषी मंत्री पाहण्याचे आणि पंचनाम्याचे काम करत तर आहेतच, आता शेतकऱ्यांसाठी लवकरच निर्णय घेतील असं देखील आपल्याला वाटत आहे, कारण की सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील शेतकऱ्यांचे झाले आहे. सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्र्यांच्या सूचना, पंचनामे करा. विभागीय आयुक्त, जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, पोलीस प्रशासन यांनी समन्वयाने कामकाज करावे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्र्यांच्या सूचना जारी झालेल्या आहेत, पंचनामे देखील पाहायला मिळत आहेत. आता शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरच मदत येऊ शकते असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे, कारण की पंचनाम्यांना वेग देखील आलेला आहे. कांद्याबाबत बातमी. पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयांचा बाजारभाव तर कमीत कमी तीन हजार रुपये. आवक दहा हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची पुणे या बाजार समितीत कांद्याची आलेली होती. त्या ठिकाणी सरासरी दर हा तीन हजार सातशे रुपयांपर्यंत भेटलेला आहे. त्यातले त्यात आज जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये शंभर रुपयांची घसरण पुणे या बाजार समितीमध्ये दिसून येत आहे.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या अश्रूंवर मायेची फुंकार, जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याची अखेर मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच नुकसान भरपाई जमा होणार आहे. शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, तुमच्या खात्यात देखील आता पैसे येणार आहेत. सध्या स्थितीला यामध्ये भरपूर जिल्हे आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे शेतकरी मित्रांनो, तालुका कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदत करताना नियम आणि निकष न पाहता सध्या स्थितीला डायरेक्ट मदत करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. झालेल्या हानीच्या काळात शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिलेली आहे. यामुळे राज्यातील शेतकरी सुखावलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना अशा प्रकारचीच मदतीची गरज होती. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चांगली मदत देखील जमा होऊ शकते. यामुळे शेतकरी वर्गात सध्या स्थितीला आनंदाचे वातावरण आहे व आता जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचा हा निर्णय सर्वात मोठा निर्णय आपल्याला या काळात पाहायला मिळत आहे, कारण की त्या प्रकारे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान देखील झाले आहे. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपयांचा दर तर कमीत कमी एक हजार पाचशे, आवक पाचशे एकोणसाठ क्विंटल तर सरासरी दोन हजार पाचशे रुपयांपर्यंतचा बाजारभाव भेटलेला आहे. तसेच हिरव्या मिरचीबाबत पाहायला गेलं तर पाच हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, कापूस सोयाबीन अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर मिळत आहे मोठ्या प्रमाणात दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत आता पुढील चार ते पाच दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी यांचा देखील समावेश आहे, त्यातले त्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला प्रत्येकी हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत दिली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे, कारण की सध्या स्थितीला गेल्या वेळेस कापसाला थोडा बाजारभाव देखील कमी भेटलेला होता, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज पाहायला मिळत होता व सोयाबीनची देखील तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र आता सध्या स्थितीला सरकारने मोठा निर्णय देखील घेतलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील मिळू शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सोयाबीन तसेच कापूस उत्पादक तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला देखील फायदा. घरकुल लाभार्थ्यांसाठी पैशासाठी मुख्यमंत्र्यांना आर्तहाक, तीन महिन्यांपासून घरकुलाचा हप्ता पेंडिंग, घराचे स्वप्न अर्ध्यावरच, जनरल कॅटेगरीकडे लोकांची पाठ. सध्या स्थितीला हेक्टर पन्नास हजाराची तातडीने मदत द्या. आता शेतकरी मित्रांसाठी देखील दिलासादायक बातमी आहे, त्यातले त्यात घरकुल संदर्भात देखील महत्त्वाची बातमी आता आपल्याला पाहायला मिळत आहे. घरकुल लाभार्थ्यांची पैशांसाठी मुख्यमंत्र्यांकडे आर्तहाक.
पीक नुकसानीचे पंचनामे होणार नाही, सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई मिळेल. पीक नुकसानीचे शेतकरी मित्रांनो आता पंचनामे होणार नाही. शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पीक नुकसानीचे पंचनामे आता होणार नाहीत, यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचेच वातावरण पाहायला मिळेल. कारण की आता शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना सरसकट देखील मदत मिळणार आहे. सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप खुशखबर आहे पीक विम्यासंदर्भात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ती अपडेट देखील तुम्हाला कळेल. जिल्ह्याचे नाव देखील कळवू शकता व तालुक्याचे नाव कळवू शकता. त्या तालुक्याबाबत जर काय अपडेट असेल पीक विम्याचे तर आपण नक्कीच कळवत जाऊ. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सिंदखेड येथे तुपकरांचा अन्नत्याग आंदोलनास सुरुवात. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बुधवारपासून तालुका चार येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. सध्या स्थितीला एक सर्वात मोठी बातमी सिंदखेड राजा येथून. नाफेड एनसीएफचा कांदा खुल्या बाजारात, लासलगावी कांद्याच्या दरात सातशे रुपयांची घसरण, शेतकऱ्यांमध्ये पसरले नाराजीचे वातावरण. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता वार्ताहर नाफेड एनसीएफच्या माध्यमातून केंद्र सरकारने पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केंद्राला हा कांदा देशांतर्गत दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नई, भुवनेश्वर आणि अहमदाबाद यासारख्या मेगा मॅट्रिक ट्रेन उपलब्ध करण्यास परवानगी देखील पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा अखेर मार्ग मोकळा, निधी वितरणाला मंजुरी. सध्या स्थितीला आता मुख्यमंत्री बळीराजा योजना ही सरकारने आता खूप दिवसापूर्वी काढलेली आहे. त्यातली त्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो सध्या स्थितीला निधी वितरणाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये पीक विमा कंपनीने पीक कापणी प्रयोगावर घातलेले आक्षेप राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने बावीस ऑगस्ट रोजी फेटाळून लावलेले आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकांच्या पिकांच्या नुकसानीपोटी मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांच्या मोबदल्याचा प्रश्न मार्गी लावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता तब्बल नुकसानीपोटी दोनशे कोटी रुपयांपर्यंत मदत देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला हा प्रश्नी मार्ग लावलेला आहे. शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. तब्बल आता दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकां सोयाबीन उत्पादक पिकांच्या नुकसानीपोटी ही मदत देखील आता आपल्याला पाहायला मिळू शकते. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. यामध्ये पाहायला गेलं तर मराठवाड्यातील जिल्ह्याचा समावेश आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा.
सर्वात मोठी अपडेट आहे ती म्हणजे आता सध्या स्थितीला फेब्रुवारीमध्ये झालेल्या गारपिटीने अनुदान मिळण्यासाठी आता शेतकऱ्यांसाठी जे आहे ते लवकरात लवकर द्यावे असं मागणी करण्यात येत आहे. फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली होते. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बरसलेला होता. त्यातले त्यात आता फेब्रुवारीमध्ये झालेल्या गारपिटीचे अनुदान मिळण्यासाठी शेतकरी आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात आता सरकार केव्हा वितरित करतं याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे, कारण शेतकऱ्यांना देखील मदतीची गरज पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी खुशखबर ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी. आता सविस्तर पाहूयात. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. राज्यात जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर आता कमी झालेला आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस तुरळक भागातच पाहायला मिळणार आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा समावेश आहे व कोकणात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. धन्यवाद.